नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील प्रगतील शेतकरी श्री बालाजी मध्ये यांच्या शेतामध्ये आलो आहोत. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटचे जे आपण अगोदर एक व्हिडिओ दिला आहे, म्हणजे या प्लॉटवर आपण जास्त जैविक पद्धतीने हा प्लॉट आपण मेंटेन केला आहे. तर आपण थोडक्यात या प्लॉटविषयी जे प्लॉट मालक आहेत त्यांच्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करूया. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार सर, मी बालाजीमध्ये राहणार कामठा बुजुर्ग, तालुका अर्धापूर.
मोबाईल नंबर सांगा आपला.
8010678516.
सर, या प्लॉटची आपण जे लागवड केली आहे त्याचा दिनांक किती आहे सर?
22 जून आहे सर याची.
22 जून म्हणजे आज 21 नोव्हेंबर, म्हणजे जवळपास आपल्याला 150 दिवस पूर्ण झाले, 5 महिने पूर्ण झाले आहेत प्लॉटला.
150 दिवस झाले.
सर, याचे जर आपण नियोजन केले ते कशा पद्धतीने म्हणजे केलेलं आहे याच्यामध्ये थोडक्यात सांगा की.
सर, याच्यावर आपण महत्वाचं तर सुखकर्ताचं पूर्ण नियोजन आहे आणि प्लस सर आपण याचा जैविकवर थोडा भर जास्त दिलेला आहे. जीवामृत वगैरे याच्यावर थोडा भर जास्त आहे सर.
बरं, आता आपण जीवामृतचे जे डोसेस दिले सर, किती दिवसाला एक एक डोस दिला आपण?
सर, आपण लहानपणी थोडा अर्ली ताबडतोब दिले, नंतर स्लोली करून आता एक 8 दिवसाखाली एक दिलेला आहे आणि अजून एक दोन द्यायचा आपला विचार आहे सर.
तर किमान किती डोस झाले असतील का अंदाजे?
6-7 झाले असेल सर आतापर्यंत.
6 ते 7 डोस झाले. बरं, आता जनरली आता जर वातावरण बघितलं तर आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हळदीला कंदमाशी लागली, कंदकूज लागली आणि करपा या अशा तीन महाभयंकर रोगानं प्लॉट ग्रस्त झाले आहेत. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने शेती करणार सुद्धा शेतकरी याच्यामध्ये कमी जास्त पद्धतीने ग्रासले. पण आता तुमच्या गावातली परिस्थिती आणि तुमच्या प्लॉटच्या परिस्थितीमध्ये म्हणजे तुम्हाला नेमकं काय वाटते किंवा काय पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे त्याची?
सर, कसं आहे, बाहेरचं वातावरण पाहिलं, भरपूर ठिकाणी करपा आहे, मरीचं सडीचा कार्यक्रम आहे आणि भरपूर काही त्रास आहेत. पण जैविकच्या निविष्ठेमुळं जमीन अगोदर दर्जेदार झाली आणि त्याच्यामुळं प्लॉट असा सुदृढ आहे, मरीचं वगैरे प्रमाण नाही.
चांगलं आहे समजा. बरं, आता बऱ्याच शेतकऱ्याच्या आता आपण तुम्ही प्लॉटला व्हिजिट स्वतःही करता, तर त्यांच्या पिकावरची जी आता मुळी आहे किंवा जमिनीचा जो कडकपणा आहे आणि आपल्या प्लॉटची जे मुळी आहे आणि कडकपणा याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो सर?
सर, कसं आहे, जीवामृतामुळे याची मुळी सर आज पण ऍक्टिव्ह आहे, जशी लहानपणी होती तशीच आहे. आणि जर मी दुसऱ्या मित्रांचे वगैरे प्लॉट पाहतो तर त्याच्यावर थोडे मुळीचं प्रमाण तसं सर ऍक्टिव्ह नाही.
बरं, जर सर समजा तुम्हाला असं वाटतंय का बुवा रासायनिकला जर समजा जैविकची जर आपण जोड दिली तर आपण एक शाश्वत शेती करू शकतो का हळदीमध्ये?
हो ना सर, आपण हे 4 वर्षाचा सर आपला एक्सपिरियन्स आहे आणि अनुभव पण आहे आणि पण जैविक प्लस रासायनिक करतो आणि सर याला आपण मरीचं तर बिलकुलच नाही आजच्या कंडिशनला.
म्हणजे तुम्हाला जर याचं सांगायचं जर झालं तर आता कसं आहे, शेतकरी भरपूर खर्च करून उत्पादनाची शाश्वतता नाही रासायनिकवर, पण जैविकमध्ये केलं तर आपण एक शाश्वत उत्पादन घेऊ शकतो.
होऊ शकतो सर, काय अडचण नाही.
आता शेतकरी मित्रांनो, सर्व जर भागामध्ये आता प्रत्येकजण जे व्हिडिओ पाहत असेल तर बघू शकता की आपल्या प्रत्येकाकडे प्रॉब्लेम आहे. आता सध्याची कंडिशन तुम्हाला दाखवतो. 150 दिवसाचा प्लॉट आहे, खाली घ्या. आता यांचे फुटवे जे आहेत आणि हे आहेत, म्हणजे 150 दिवसाचा प्लॉट थोडी लागवड लेट झालेली आहे, हे बघा पूर्ण असे. तर आपण याच्यामध्ये आता खाली एक कंद काढून बघू, म्हणजे आपल्याला नेमकं कळेल की खालची परिस्थिती कशी आहे. आता जर आपल्याला याचे जर चांगले जर असे वाटले तर एक कंद घ्या सर कुठला तरी. ठीक आहे.
अतिशय नरम अशी जमीन, म्हणजे कुठल्या प्रकारची नाही.
कोरडे सर.
मोडलेल्या शेंगा घ्या.
ते मुळ्याची संख्या.
असं जर हे बघा सर, हे बघा, आता एक लक्षात घ्या, बऱ्याच शेतकरी मित्रांचे जे प्लॉट लवकर बसत आहेत किंवा हळदी पिवळ्या पडत आहेत, करपून जात आहेत, त्याच्या मागलं कारण म्हणजे याच्यावरची जे पांढरे मुळीची संख्या आहे किंवा जे मुळी ऍक्टिव्ह पाहिजे ती या कंडिशनमध्ये ते नाही. आता झाडाला न्यूट्रिशनची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते, कारण आता झाडाचा वरचा कंद आणि खालच्या शेंगा असे दुहेरी काम करायचं असते आणि अन्नद्रव्याची कमतरता येते, म्हणजे अन्नद्रव्याचं अपटेक खूप फास्ट पाहिजे आणि अन्नद्रव्याचा अपटेक होण्यासाठी त्याला आपल्याला भरपूर अशा पांढऱ्या मुळे असणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी या प्लॉटला सुंदर अशा प्लॉटला मुळे आहेत, जमीनसुद्धा नरम आहे, त्यामुळे आपल्याला याच्यापाशी खूप चांगले असे पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील. आता जर आपल्याला शेतकरी मित्रांनो असं जर तुम्हाला निरोगी प्लॉटचं जर बेणं मिळालं पुढच्या वर्षी, तर तुम्हाला त्याच्यातून आपल्याला चांगलं असं उत्पादन पुढच्या वर्षी हमखास मिळेल. हे बघ, आणखी या प्लॉटला जवळपास 2 ते अडीच महिने शेंगा पोसण्याचं काम चालू राहील, त्याच्यामुळे त्याच्यातून हे बघ सुदृढ अशा दर्जेदार आपल्याला शेंगा याच्यातून पाहायला मिळत आहेत. बघ हे बघ, हे फुटव्याचे शेंगा आहेत. शेतकरी बंधूंनो, शेतकरी नेहमी बियाणं निवडते वेळेस खूप मोठ्या चुका करते. तुम्ही दर्जेदार जर बियाणं निवडलं तरच तुम्हाला चांगलं उत्पादन पुढच्या वर्षी होईल, उत्पादनावरचा खर्च कमी होईल. आता हे जो आहे तो आपला मातृकंद मूळ कंद आहे, एकदम रसरशीत असा ठसठशीत कंद वापरले. ज्या पण शेतकऱ्यांना इच्छा असेल त्यांनी असेच रसरशीत शेंगा निवडून प्लॉटचं बेणं निवडणं गरजेचं आहे. तर आपला थोडं संपर्क सांगू शकता का? जर आपल्याकडे बेणं जर कोणाला पाहिजे असेल तर विक्री होते का आपल्याकडे?
चालते सर, काय अडचण नाही.
हा, आपला नंबर आणि पत्ता सांगा सर, नाव आणि नंबर.
मुक्काम पोस्ट कामठा बुजुर्ग, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
हां.
नाव बालाजी दत्ता मध्ये. मोबाईल नंबर 8010648516.
ज्या पण शेतकऱ्यांना आणखी एक शेतकरी मित्रांनो आपल्याला 2 महिने प्लॉटच्या शेंगा वाढलेल्या दिसतील, कारण आता हे याचं जे टोक आहे याच्या शेंगा आणखी भरपूर वाढल्या जातील, ते 1.5 ते 2 महिने वाढ होईल. शेतकरी बंधूंनो, आता बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्ही रासायनिक पद्धतीने शेती केली म्हणजे आम्ही उत्पादन मिळू शकतो, असं नाही. बरेच शेतकरी काय म्हणतात की बा तुम्ही शेतीवर खूप खर्च करता किंवा खर्च केल्यानंच अशा शेंगा येतात, असं काही नसते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीनं ज्या पिकाला ज्या अवस्थेमध्ये जे गोष्टी लागतात ते जर मेंटेन केल्या तर तुम्हाला हमखास उत्पादन मिळते. वातावरणातले बदल आणि रोगराईचा अंदाज घेत जर तुम्ही त्यावर जर नियोजन केलं तर बऱ्यापैकी आपल्याला उत्पादन मिळेल. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं, सड लागली सड लागली म्हणून हाय केमिकल असे वापरले जे कंद अवस्थेमध्ये वापरायला नाही पाहिजेच होती. हुमणीची औषधसुद्धा कणसडीला वापरले, त्याच्यामुळे हळदीच्या प्लॉट खराब झाली, मुळा खराब होऊन गेल्या. काही शेतकऱ्यांनी हळद सुकायली म्हणून भरपूर प्रमाणात पाणी देऊनच हळदीचे कंदाची सड वाढवली. म्हणजे चुकीच्या पद्धतीनं शेतीचं नियोजन करायचं आणि एखादं जर चांगले सुदृढ जर शेती शेतकरी करत असेल किंवा दर्जेदार असं उत्पादन घेत असेल तर त्याला एक असा ठपका लावून देता की तो खर्च भरपूर करतो. असं काही नाही शेतकरी मित्रांनो, शेतकरी खूप खर्च करत आहेत पण त्यांना उत्पादन मिळत नाही. त्याचा माझं म्हणजे त्याला शास्त्रोक्त पद्धतीने शेती करत नाहीत, हेच एक मोठं कारण आहे. आपल्याला जर शेतीमध्ये चांगलं भरगच्च उत्पादन घ्यायचं असेल तर त्याला शास्त्रोक्त पद्धतीने कशी शेती करता येईल याची जोड द्या, वातावरणाचा विचार करा आणि त्या पद्धतीने निविष्ठा वापरण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बंधूंनो, ज्यांना पण बियाणं पाहिजे असेल तर तुम्ही असं निरोगी दर्जेदार बियाणं निवडून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षी याच्यातून चांगलं उत्पादन मिळेल. ज्या पण शेतकऱ्यांना इच्छा असेल त्यांनी आपण मोबाईल नंबर आणि नाव दिलेलं आहे, त्यांचा तुम्ही संपर्क करून बियाणं घेऊ शकता. सर्व कामठ्यातील शेतकरी प्रगतशील इथं उपस्थित आहेत. सर्व शेतकरी मित्रांनी प्लॉटला भेट दिली. सर्व मित्रांचे धन्यवाद. धन्यवाद.